Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे स्टेट बोर्ड प्रश्नसंच व्हिडिओ सिरीजमधील भाग तिसरा. इयत्ता चौथी ते 12वीच्या सर्व जुन्या व नवीन पुस्तकांमधील विषयांवर आधारित प्रश्न आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये उत्तरांसहित पाहत आहोत. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी आपलं Study Max Marathi हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इयत्ता चौथी, विषय भूगोल, टॉपिक आहे महाराष्ट्राचा भूगोल. या टॉपिक अंतर्गत आपण प्रश्न आणि उत्तर पुढे पाहणार आहोत.
पहिला प्रश्न आहे बघा, भूगोलाचा मुख्य उद्देश काय आहे? आणि याचं उत्तर आहे, भूगोलाचा मुख्य उद्देश पृथ्वीवरील विविध नैसर्गिक आणि मानवी घटकांचे वितरण, त्यांचे परस्पर संबंध आणि त्यांच्या परिणामांचा अभ्यास करणे हा आहे. विश्लेषण काय बघा, भूगोल हे शास्त्र पृथ्वीवरील भौगोलिक विविधता, पर्यावरण, हवामान, वनस्पती, प्राणी, मानवी वस्ती, आर्थिक क्रिया, सांस्कृतिक पैलू इत्यादींचा सखोल अभ्यास करते. यामुळे मानव आणि पर्यावरण यांच्यातील परस्पर संबंध समजून घेण्यास मदत होते. पुढचा प्रश्न बघा, आकाशगंगा काय आहे? उत्तर आहे, आकाशगंगा म्हणजे तारे, वायू, धूळ आणि गडद पदार्थ यांचे एक विशाल मंडळ, ज्यामध्ये आपली सूर्यमाला समाविष्ट आहे. विश्लेषण बघा काय आहे, आकाशगंगा ज्याला इंग्रजीमध्ये मिल्की वे म्हणतात, ही सर्पिल आकाराची दीर्घिका आहे, ज्यामध्ये सुमारे 100 अब्ज तारे आहेत. आपला सूर्य आणि त्यांची ग्रह पद्धती या आकाशगंगेच्या बाहेरील बाजूमध्ये स्थित आहेत. तिसरा प्रश्न बघा, स्वतःचा प्रकाश असलेल्या खगोलाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे, स्वतःचा प्रकाश असलेल्या खगोलीय वस्तूस तारा असे म्हणतात. विश्लेषण काय बघा, तारे हे प्रचंड उष्णता आणि दाबामुळे स्वतःचा प्रकाश उत्सर्जित करतात. ते हायड्रोजन आणि हेलियम यांच्या न्यूक्लिअर फ्युजन प्रक्रियेद्वारे ऊर्जा निर्माण करतात, ज्यामुळे त्यांना तेजस्वीपणा प्राप्त होतो. चौथा प्रश्न आहे, सूर्यकुलाचा तारा कोणता आहे? याचं उत्तर आहे सूर्य. सूर्य हा सूर्यकुलाचा तारा आहे. आता विश्लेषण काय बघा, सूर्य आपल्या सौरमालेचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे ग्रह, लघुग्रह, धूमकेतू इत्यादी त्याच्या भोवती फिरतात. सूर्य हा एक मध्यम आकाराचा तारा आहे, जो आपल्या पृथ्वीवरील जीवनासाठी आवश्यक ऊर्जा आणि प्रकाश प्रदान करतो. पुढचा पाचवा प्रश्न काय बघा, ताऱ्याभोवती फिरणाऱ्या खगोलाला काय म्हणतात? उत्तर आहे, ताऱ्याभोवती फिरणाऱ्या खगोलीय पिंडाला ग्रह म्हणतात. विश्लेषण काय बघा, ग्रह हे ताऱ्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे त्याच्या कक्षेत फिरतात. ते स्वतःचा प्रकाश उत्सर्जित करत नाहीत, परंतु ताऱ्याच्या प्रकाशामुळे ते चमकतात. आपल्या सौरमालेत 8 ग्रह आहेत: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, बृहस्पती, शनी, युरेनस आणि नेपच्यून.
पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? याचं उत्तर आहे, पृथ्वीचे एकूण क्षेत्रफळ सुमारे 510 दशलक्ष चौरस किलोमीटर एवढे आहे. विश्लेषण काय सांगता येईल बघा, पृथ्वीच्या एकूण क्षेत्रफळापैकी सुमारे 71% भाग पाण्याने आच्छादित आहे, तर उर्वरित 29% भाग जमीन आहे. या जल आणि स्थल भागांच्या वितरणामुळे पृथ्वीवरील हवामान, पर्यावरण आणि जीवसृष्टीवर महत्त्वपूर्ण परिणाम होतात. पुढचा प्रश्न आहे बघा, पृथ्वीचे स्वरूप विषुववृत्तामध्ये कसे आहे? तर याचं उत्तर आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे ती विषुववृत्त या भागामध्ये फुगीर आहे. विश्लेषण काय बघा, पृथ्वीच्या फिरण्यामुळे निर्माण होणाऱ्या केंद्राभिमुख बलामुळे विषुववृत्ताजवळील भाग फुगीर होतो, ज्यामुळे पृथ्वी पूर्णपणे गोलाकार नसून थोडीशी चपटी आहे. त्यामुळे विषुववृत्तीय व्यास ध्रुवीय व्यासापेक्षा थोडा मोठा आहे. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवरील आडव्या गोलाकार काल्पनिक रेषा काय आहेत? त्याचं उत्तर आहे, पृथ्वीवरील आडव्या गोलाकार काल्पनिक रेषा अक्षवृत्त आहेत. विश्लेषण काय बघा, अक्षवृत्ते म्हणजे पृथ्वीवरील आडव्या दिशेने जाणाऱ्या काल्पनिक रेषा आहेत, ज्यांच्या साहाय्याने अक्षांश मोजला जातो. विषुववृत्त हा 0 अंश अक्षांश असतो आणि त्याच्या उत्तरेला व दक्षिणेला 90 अंशपर्यंत अक्षांश मोजले जातात. पुढचा प्रश्न आहे, विषुववृत्तीय व्यास आणि ध्रुवीय व्यास यामधील फरक किती आहे? तर बघा, विषुववृत्तीय व्यास आणि ध्रुवीय व्यास यामधील फरक सुमारे 43 किलोमीटर एवढा आहे. विश्लेषण काय बघा, पृथ्वीचा विषुववृत्तीय व्यास सुमारे 12,756 किलोमीटर एवढा आहे, तर ध्रुवीय व्यास 12,714 किलोमीटर आहे. या दोन व्यासामधील फरकामुळे पृथ्वी थोडीशी चपटी आहे. पुढचा प्रश्न बघा, विषुववृत्तीच्या उत्तरेला व दक्षिणेला किती अक्षवृत्त आहेत? तर उत्तर आहे, विषुववृत्ताच्या उत्तरेला आणि दक्षिणेला प्रत्येकी 90 अक्षवृत्ते आहेत. विश्लेषण बघा काय, विषुववृत्त हा 0 अंश अक्षांश असतो, त्याच्या उत्तरेला 1 अंश ते 90 अंश नॉर्थ म्हणजे उत्तरपर्यंत आणि दक्षिणेला 1 अंश ते 90 अंश साऊथ पर्यंत अक्षवृत्ते असतात. एकूण 180 अक्षवृत्ते असतात, ज्यामुळे पृथ्वीवरील स्थानांचे अचूक स्थान निर्धारण शक्य होते. पुढचा प्रश्न आहे, रेखावृत्त काय आहेत? रेखावृत्त त्या काल्पनिक रेषा आहेत ज्या उत्तर व दक्षिण ध्रुवांना जोडतात. विश्लेषण काय बघा, रेखावृत्त म्हणजे पृथ्वीवरील उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत जाणाऱ्या उभ्या काल्पनिक रेषा आहेत, ज्यांच्या साहाय्याने देशांतर मोजला जातो. प्रत्येक रेखावृत्त अर्धवृत्ताकार असतो आणि ते एकमेकांना विषुववृत्तावर समकोनामध्ये छेदतात.
पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी 24 तासामध्ये किती रेखावृत्त फिरते? तर पृथ्वी 24 तासामध्ये 360 रेखावृत्त फिरते. विश्लेषण काय बघा, पृथ्वी स्वतःभोवती 24 तासामध्ये एक फेरी पूर्ण करते, त्यामुळे दर तासाला ती 15 अंश फिरते. त्यामुळे वेळेचे विभाग निर्माण होतात. प्रत्येक 15 अंश देशांतराला 1 तासाचा फरक पडतो. पुढचा प्रश्न आहे, दोन रेखावृत्तीमधील फरक किती मिनिटाचा असतो? तर याचं उत्तर आहे, दोन रेखावृत्तामधील फरक जो आहे तो 4 मिनिटाचा असतो. विश्लेषण काय बघा, पृथ्वी 24 तासामध्ये 360 अंश फिरते, म्हणजे दर तासाला 15 अंश फिरते. त्यामुळे 1 अंश फिरण्यासाठी तिला 4 मिनिटं लागतात. म्हणून दोन सलग रेखावृत्तामधील वेळेचा फरक जो आहे तो 4 मिनिटाचा असतोय. पुढचा प्रश्न आहे, भारतीय प्रमाण वेळ कुठे स्थित आहे? तर याचं उत्तर आहे, भारतीय प्रमाण वेळ 82.5 अंश पूर्व रेखावृत्तावर आधारित आहे, जे अलाहाबाद जवळून जाते. विश्लेषण काय आहे? भारतीय प्रमाण वेळ IST 82.5 अंश पूर्व रेखावृत्तावर आधारित आहे, जे अलाहाबाद जवळून जाते. ही वेळ GMT पेक्षा 5 तास 30 मिनिटे पुढे आहे. देशाच्या पूर्व आणि पश्चिम भागामध्ये वेळेचा फरक कमी करण्यासाठी ही प्रमाण वेळ निवडली गेली आहे.
असेच प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. Thank you.